तर नमस्कार मैत्रिणींनो, तर ही बघा माझा भाऊ आणि आज माझ्या भावाचं एकदम शॉर्टकटमध्ये लग्न आहे. तुम्हाला तर माहितीच आहे माझ्या भावाची परिस्थिती कशी आहे. परिस्थितीनुसार शॉर्टकटमध्ये आजच हळद, आजच लग्न, आजच सगळं काय आहे. आम्ही रात्री तिकडून गावाकडून आला धनेगावहून, त्यांनी आम्ही पुण्याला होतात. तर मी म्हणलं होतं, ते म्हणले आम्ही 5 तारीख काढली, तर म्हणलं काढा आणि करा म्हणलं तुमची तुम्ही. तर ते म्हणले नाही, तुम्ही दोघं आल्याशिवाय नाही, म्हणून त्यांनी तारीख लांबवली. तारीख लांबवली म्हणून आम्ही पुण्याहून आल्याहून इकडं आलात लगेच एक दिवस तिथं धनेगावमध्ये राहून. आणि बघा आता आंघोळ ही घालायची, हळद लावायची. मी एकटीच बिराड बी आहे आणि एकटीच कलोरी बी आहे बघा. पण बाकीचं तिकडून जमा व्हायचं, त्यांचे आहेत पाहुणेही सगळे तिकडून तिकडे येणार आहेत, कारण का एकदम साध्या सिंपल पद्धतीत त्यांचं लग्न आहे, गेटकिन लग्न आहे थोडक्यात.
गेट can करायचंय.
म्हणजे
तो तुझ्या भावाला हळदीचे कपडे आणलेत का नाहीच मग?
मी माझ्या भावाला हळदीचे कपडे आणले, शाल आणली, बंडोळे आणले, तरी पण इथले राहिले ती घ्यायचं आता गावात पुन्हा जाता जाता घेते ती.
ते ठिपक्या ठिपक्याचं का?
हां, ते नसं टिकले इथं अशा त्या राहिल्या आता.
हां हां.
हां, म्हणजे साक्षी वहिनीनं पुन्हा आम्हाला नावं ठेवून नाही तर <laughs> त्याला फोनवर बोलायला लय असतात, काल फोनच केला नाही. चला मग आता उरकून घेते आंघोळ हे घालून.
आता तिथं काय खोदाखोदी चालू आहे बाबा?
ते बल्ब लावायचा आहे म्हणून कालपर्यंत अजून त्या काय नवरदेव होऊन जायची तयारी आले, ते काम चालूच आहे मात्र.
का आम्हाला दिलं पडत नाही.
संध्याकाळी आत्ता लक्षात आलं बल्ब एखादी लागन म्हणलं पुन्हा आल्यावर.
तिथं बल्ब नाही का?
बाहेर नाही ना आता इथं बाहेर बल्ब
बरं चला उरकत घ्या, लय लांबचा पल्ला गाठायचा आहे आपल्याला.
आता 5ला जायचं म्हणले होते, मी आता उठून बसले 6ला, आंघोळ केले इकडं आले.
झाला, आता आंघोळच करायची.
पुन्हा ही अशा प्रकारे त्यांचा ताजमहल आहे बघा हे. आता मध्ये बेडरूममध्ये आता लाईट नसेल तिकडे मध्ये जायला.
नाही, लाईट गेली या, होती लाईट पण गेली या.
पुन्हा का आता हे घर बांधण्यासाठी इटा ही आणून टाकले. आता परिस्थिती खूपच नाजूक असल्यामुळं आणि विशेष गोष्ट नाजूक परिस्थिती फक्त कशामुळं आहे तर त्यांच्या आईवडिलांना सारखं का नाही दुखतंय, एकटा माणूस करणार आहेत, त्यांचे भाऊ आहेत ते आपापल्या परीनं करतात, त्यांची जिम्मेदारी ह्यांचं शेत काम आणि आईवडील हे सगळं सांभाळण्याचं काम ह्यांच्याकडे असतंय. आणि त्याच्यामुळं त्यांचं दुखणं एक 10 ते 12 हजार रुपये महिन्यानं काम करतात, पण त्याच्यातले अर्धे पैसे आधी दवाखान्यात घालावं लागतात आणि अर्ध्या पैशामध्ये घरपरपंच चालवायचा आहे. आणि आता एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आणखीन एक जिम्मेदारी त्यांच्यावर वाढत आहे.
मोठी जिम्मेदारी आहे ती, सगळ्यात मोठी जिम्मेदारी आहे.
<laughs>
त्या जिम्मेदारीसाठी पासून किती हाल व्हायले ते त्यांनाच माहिती.
रात्री
काल फोन आला तर म्हणजे ठेवतो बाई मला कामाला लावलं तू नको मला फोन बिन कर.
हा बास करा बास करा, चला उरकत घ्या.
कधी उरकायचे?
उरकायचं बस झाला व्हिडिओ आता पूर्ण.
पाणी तापलंय का बघ.
नाही तापलं.
ते हळद काढ, कुठं आहे ते हळद घे.
फुक फुक जा फुक.
तर बघा आम्ही मैत्रिणींनो, आम्ही नवरीच्या घरी आलात. आता आमचं चहा पाणी हातपाय तोंड धुवून झाले, बसलात निवांत.
ते आरसा का हा, खाली करते आरसा. हा, तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ.
आणि हा काय इथं नवरी आली.
त्यांच्याकडे बघ ना.
अगं ते जानूला पाठवायचे म्हणा, जानूला.
तुला जानू बघायची का?
मग जानू बघायचे आपल्याला. जानू दाखवा मग आम्हाला.
तुझा मेकअप दाखव इकडे आण, तुला मी करते.
जानू बघ ना, जानू बघ ना बाय.
बरं पुसू द्या आधी पावडर.
त्याच्याला पावडर पुसू द्या की ग,
पावडर पुसत
हा, धरा.
ते जास्त लागलंय.
थोडं लाव ना अगं, धर थोडं थोडं बोल जानूला.
बोल ना, इकडे बघ ना. जानू बी बोलायली तुला, बोल ना.
जानूला म्हणा तुझे लय व्हिडिओ बघते मी.
आता मित्रीनच म्हणा जानू का.
यायचं का आमच्या घरी?
हा, आता तुझ्या सोबतच मित्रिणीला पाठवायचंय आता.
हा
हा.
आता मित्रीण ती तुझी, आता तुला त्याच्यासोबत पाठवायचंय, त्यांच्या सोबत जायचं व्हिडिओ करायला बर
हा, तुम्ही का
तिला
का.
जरा हा, हात काढा.
तोंडाचं पावडर बघा कसं काढलं.
लय जानू छान दिसते, पुन्हा मेकअप छान करते तुझा.
हा, काढा घाला आता, घाला. हा, ला. हा, छान छान.
नाही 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 लावला का व्यवस्थित? बघू इकडं.
हा, लावला व्यवस्थित लावला. हा. हा, बोला आता.
अजून लिपस्टिक लावायची.
आता लिपस्टिक नाही आली, तिकडे गेली दुसरी. हा.
अशीच करीत होती जानू लहानपणी.
हा, बस झालं, बस झालं आता, बस झालं.
इकडून इकडून राहायचं.
इकडे इकडे इथं. हा, छान.
आता जानूला म्हणा तुझ्यासारखा मेकअप केला, मग तू कशी लहानपणी करीत होतीस म्हणा.
आणि लगेच जानूला आपण बोलायचं मला फोनवर. हा. हा.
आता तुझी मैत्रीणच म्हणा.
हा. आता ते जानू कधी असते तुमच्या इथं? आम्हाला यायचं बडेगावला एखाद्या दिवशी.
बडेगावला कुठं? धनेगावला राहते.
धनेगावला राहता होय.
येते की इकडे बी.
आजोळ आहे
ते आजोळाला येत असेल का बाबा, आहे का नाही?
इकडं बघ कसा तुझा मेकअप.
हा. हा, बोल.
चल तुला यायचं का जानूकडे?
जानूकडे यायचं का तुला? जानूकडे यायचं का?
आता तर म्हणलीच माय माझा व्हिडिओ करा, मी लय बोलते ना. आता तर झालं गप्पच बसलीच.
अगं माय, शाबास हे बघ,
तिला बोलायचेच नाही तुमच्या जानू, ती बोलत नाही असे छान. तुमची
मग बस झाला आता.
हा, बोल.
जानू किती छान बोलते वा, हिला येत नाही बोलायला बघा.
काढते तर
तुला काय करायचंय बाळा? तुला स्वयंपाक बनवायचा आहे? असं हो म्हण की. तुला स्वयंपाक बनवायचा आहे? असं चांगलं बोल की असं. हो म्हण.
भाकरी करतेस का मग?
भाकर करतेस का? हो म्हण की. वरी बघ, वरी बोलून इथं तुला दाखवणार आहे तर पप्पाला पाठवायचं आपल्या.
बोल की, इथे व्हिडिओ बनवायले तर भाऊ.
भांडे करते, धुणं धुते, सगळं
तुला स्वयंपाक करायचंय बेटा?
ते म्हणते जानू भाकरी करते, मी बी शिकते
करते.
हा, जाय मग.
जानू बरोबर भाकरी करायला.
माय जाय मग. तुला नाही जानूकडे यायचंय?
तिकडे बघ ना, त्याच्याकडे बघ ना, तर
तिकडे बघ ना, तिकडे बघ ना.
नाही, तिला बोलायला येत नाही तुमच्या
हा,
इडू करायला इडू.
जानू.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तशी नाही ती, ती गपचूप काम करावं लागतंय. असेल की आज तुला 3-4 वाजता जावं तर रीती शाळेतून आता 6वीला आहे.
कितीला आहे शाळेमध्ये?
बरं हा, मग पुन्हा जावते तुला जानू. तुला गीता बघायची का जानू? कुठे गेली ग जानू? मला होती ग.
लय मोठ्या विषयावर चर्चा आहे का?
तू का बस तिकडे मोबाईलकडे बघ रे, व्हिडिओकडे बघ.
अं? आणि आज लय मोठ्या विषयावर चर्चा दिसायला लागली.
धनेगावच्या
तुमच्या जावयाच्या हातात सांगायला होता त्या जावया.
हा हा हा
आमच्या लग्नात तसंच झालं, नवरदेवाला मी नटवाय, नवरदेव मला नटवाय.
जा
हा
कलवऱ्या सकोण्या सगळं इकडं इकडं.
लिबम बी दिलंय.
लिहा मग तेच तर म्हणायले की.
चांगलं फाउंडेशन लावा.
डोळ्याला पाणी आले असं तसं जाऊ का लिबम कुठे गेला होता का?
नाही ते तशीच दिली हो, पण
हे सगळं रिटर्न
आपण बी लावू का?
ते शेंट आहे समझ्या शेंट आहे तर टाका छान वास येतो.
किती कलर मारायचे सगळे मिक्स मिक्स करायचे का? बस बस.
सेंट बी संपलाय की सगळा.
हे बघ मेकअप, हा ही मेकअप.
संपून गेला आणि मग देणार होय.
हा
बॉय आंटी
व्हिडिओ व्हायला.
नका तेवढा.
बस कर, पावडर बस झालं, ह्याच्यावरच भागून.
हा भाऊ तात्या आणले पण आंटी लग्न झाले.
ते म्हणले आणले.
नाही, पण ते मळवट असतं ना आधी.
हा, ते त्यांच्याकडे वाटतं, त्यांच्याकडे आहे ना,
मग लावू ना.
मी नाही आणले.
मळवट लावा लागतं फक्त, मंडोळ्या
त्यांच्याकडे द्यायला आहे.
आहे ना.
नाही लावा लागत.
त्यांच्याकडे दिलंय.
हा, मंडोळ्या नाही बांधायचं.
जाय बरं भाई, सांगितलंय मला
काय
ते ती इथल्या
ते वरच्या मला नवरदेवाच्या टिकल्या द्यावं लागतं.
काय
जाय का ना तू जाय पटकन बोलतात पट.
ते मळवट.
ए, पिले इकडे, पिले इकडे, इकडे ये
ते टिकल्या द्या म्हणून.
तू लावलंच का माय?
ना.
इकडं तुला लावते मी.
येडे इकडे ये ना.
ये.
येडी म्हणू नका लेकराला.
तिला ओळख आहे का तुमची?
दीदी या.
ओळख आहे?
ए जाय बरं, जाय तिथं जाऊन म्हणावं नवरदेवाच्या वरल्या टिकल्या सांगितल्या म्हणावं.
ए दीदी या.
जाय जाय
टिकली
कमी आहे.
पटकन थांबाचं गेली या.
वरल्या टिकल्या द्या.
जाय लवकर.
पालिश लावा.
झाले वादाची चिकणे.
छान दिसायलेत का नाही?
नखपालीस
अरे हसावं थोडं, लावू द्या.
एका हाताला, एका हाताला.
तात्या कोंगळी लावा बारक्या, चांगलं वाटतं हे बघा असं.
गेले आता कसं असतं माहिती का, गेले ते दिवस हसायचे.
दोन मा मेहंदी नखपालीस तर ही आहे तर लागत का लग्नाची.
मेहंदी लावायची.
तात्या घडी देऊ का मग? हा.
खरं प्रेम आता दिसतंय, इथून पुढे दिसतंय.
तात्याला मेहंदी काढायची तर तात्या नाही खडे खडेच बसले होते.
आता धरलं तरी काय करायचं होय तात्या?
मेहंदीवर रंग लागतो ना आधी.
ते आंटी काय मी देईन काय ते कुठं तेवढा बोलता शॉकच राहिला आहे लग्न झाले ते मी देईन काढायची.
खरं दादा इकडे.
पुढे वर लावायची का बघ बरं, वर लावायची, वर लावायची.
इकडे.
नाही बरे इथं बांधाय पुन्हा लागेल ना अशी म्हणायचं जागा.
इकडे ही अशी लावू. इकडे ये ना.
ए तू खाली बस, नीट मांडी घालून बस. मी
वागा. ए बा.
मेहंदी काढा आता.
तुम्ही आणणार
आधी काढली
आता काढा मेहंदी.
होते करायचे, कोण आणणार होते ते 5 मिनिटावाले
ती 5 मिनिटावाली आहे ना, गाडी बाहेरून आणली आहे. मी घेणार होते गावामध्ये.
लावलं होतं तुम्ही
ती सकाळ सकाळ काम काय करीत होते, मी आंघोळ घालायला गेल्यावर खोंदत होते, मेड रवायची होती.
आंटी बघा बरोबर बसलेत का बसवा, मला काय तेवढं माहिती नाही.
इकडे ये ना.
मी तर लावले लगेच काढून टाकले ते माझ्या लग्नात.
ते लगेच निघते दादा घामानं. मग आपलं काहीतरी
इकडे बघा बरं आता.
ही इथं ना
जरा
काय झालं? तिकट
ए ए गबस ना दादा.
तिला बांधा आता आपल्याकडली असेल ना
काय दादू ना आधी
ही चुलती आहे आणि पुतणी असं आहे.
मंडळी बांधन काढ आता.
तात्या कोणची बांधायची? ही छोटी बांधा म्हणायची, मग तिला पुन्हा साड्या
छोटीच बांधा.
नाही नाही, तवर आता फोटो काढतो एकदा.
भरताना ते बांधू.
हा.
कुठं काढू
हा.
आंटी? मग डबल डबल एकदा बांधलेलं सोडत नसते तर.
कुठं सुंदर दिसायली. लग्नाच्या टायमाला सोडायच लावतात आपल्या.
हा, सोडा लागेल.
कोणाच्याला बांधली?
आंटी बांधा,
चांगली गाठ मारा.
बांधा किंवा उठून बांध बरं बघा. तात्या भाऊ द्या तुमच्या कोणाच कामाला नाही राहिलं.
संबुद्धो विजाचरण संपन्नो सुखतो लोकभोग अनुतरण पुरुष धम्मसारथी सता देव मनुसान बुद्धो धमाती बुद्धया जीवित शरणं गच्छामि. ये च बुद्धा अतीता च ये च धम्मा अनागता पचुपन्ना च ये च बुद्धा आमवंदामि सर्वदा. नत्ति मे शरणं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवोजेन होतु मे जय मंगलम. उत्तमंगेन वंदेन पादुवसुतरं बुद्ध यो खलितो दोषो बुद्धो खमतु तमं. यचिकिन रतन लोके विजती विदपथु रतन बुद्ध नती सर्व बोधी भवतु मे. येचो सन्निध बोधि मार ससे नमहति विजेता संबोधी अवंदामी लोकतु बुद्ध. यानंतर धम्मवंदना. साकोतो भगवा धम्मो सटिको अकालिको एकिशोतो उपनिको पचतो वेदिको पिसुतो धम्मया जीवित पर्यंत शरणं गच्छामि. ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता पचुपन्ना च ये च धम्मा आमवंदामि सर्वदा. नत्ति मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं. एतेन सज्जेन होतु मे जय मंगलम. उत्तमंगे वंदे धम्मच वदिवरवर धम्मो ये खलितो दोषो धम्मो खमतु मम. येची रतन लोके विजती विविध पतु रतन धम्म जती तथा होती भवन्तु मे.
ए जणू भाऊ काय यायले कारच्या माणसं.
गबस
अट्टाजिको अकबरिको जान धमदिको उदितको मामो धम्मो अनंत नको
गबस का नाही रक्तच काढीन.
काय
पतितो याची पतन धम्मो. यानंतर संघवंदना. सुपटिपनो भगवतो सावक संघो उजपटी
अरे थांबायले ना.
अरे तू दिसतस बाबा.
भगवतो सावक संघो जायपटी भगवतो सावक संघो सायपटी भगवतो सावक संघो. यदि चरण पुरिस युगानी अट्ट परिस पुगलस ये भगवतो सावक संघो.
असं हे
आहुनियो पाहुनियो दक्षिणियो अंजली करणीयो अनुतरम पुरुष झोकती संगया जीवित पर्यंत शरणं गच्छामि. येच संघ अतीता येच संघ अनागता पचपन्नाचे येच संघ अहं वंदामि सर्वदा. नति मे शरणमय संघो मे शरणवरण एचे सज्जवजन होतु मे जय मंगलम. वंदामि हे सच्चितन संघो ये खलितो दोषो संगतु खमम. याची कितन रोके विचपटु विविध पथु रतन संगे येती तस्मा सोदी भवन्तु मे. संगो दिवित चंदितिको अफालिको कनिनो पतितुको अफालिको परमाती संघ. या त्रिशरण पंचशील संघवंदना झालेल्या आहेत. एकमेकांना हार टाकतील. सर्वांनी शांततेचं सहकार्य असू द्या. कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने घेतला.
सर दादू दादू सर
पहिल्या प्रथम वधू वराच्या गळ्यामध्ये हार अर्पण करेल, त्यानंतर वर वधूच्या गळ्यामध्ये हार अर्पण करेल. हा, थांबा थांबा थांबा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. वधून वराच्या गळ्यात अर्पण करायचं.
हार टाकून हात राहू द्या हाराला, फोटो काढणं चालू आहे.
हा. बुद्धं बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. राईट.
तिकडे बघा, हार घालून तिकडे बघा, हात राहू द्या, हाराला हात राहू द्या. तिकडे बघा, आम्ही सांगायचं म्हणल्यावर.
सगळं माहित आहे अंगावर टाकी.
अतिशय शांततेच्या कार्यक्रमामध्ये विवाह सोहळा पार पडलेला आहे आणि सगळ्यांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं या वधूवरांना आमच्या गावाच्या तर्फे, सर्वांच्या तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. टाळ्या वाजवा. वर शपथविधी घेत आहे. वरांचं नाव पुन्हा एकदा सांगतो, सुनील नागनाथ एकनाथ रंगले हे आपल्या शपथविधी घेतात. काय केलं मग? आता फोटोच काढा, मग शपथविधी नंतर होईल. बरं, घ्या, हा, घ्या, घ्या, फोटो. नाही नाही, काय आपल्याला शपथविधी थोडक्यात घ्यायचा, मला पाच नाही.
नाही नाही, आधी सगळं आधी आपल्या इकडे कार्यक्रम ते फोटो पुन्हा चलन किती दिवस यायचं, घंटा 2 घंटे चालू द्या. आधी आपले जे काम आहे ते करून द्या. फोटोचं काय एवढा गरजेचं नाही.